कुंडलीत बाराव्या स्थानावर येणारी राशी म्हणजे Meen rashi. ही स्त्री रास आहे, त्यामुळे या लोकांचा स्वभाव कधी गुंतागुंतीचा तर कधी सरळसोट असतो. या राशीला सौम्य राशी चिन्ह असेही म्हणतात. ही राशी पूर्व भाद्रपदाची एक अवस्था, उत्तरा भाद्रपदाची चार अवस्था आणि रेवती नक्षत्राची चार अवस्था मिळून बनलेली आहे. बृहस्पती हा Meen राशीचा स्वामी आहे. स्त्री मुळातच चंचल, त्या त्रास मीन असेल तर अशी स्त्री घटकेत आपला निर्णय कधी बदलेल हे सांगता येणार नाही, परंतु त्या प्रत्येक स्थितीत आनंदाने जगतात. Meen राशीच्या स्त्रिया अतिशय गुणवान आणि सुंदर असतात आणि त्यांना पुत्र आणि नातवंडे यांचे सुख देखील प्राप्त होते. तर अशा या Meen राशीचे डिसेंबर दोन हजार चोवीसचे राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. मीन मासिक राशी भविष्य डिसेंबर दोन हजार चोवीस. राशीचा स्वामी गुरु वृषभ राशीत फिरत आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल, मानसिक आनंद मिळेल. काळाचे चाक आरोग्याबाबत सावध राहण्याचा आवाज काढत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्याशी जवळीक उपयोगी पडेल. तुम्हाला काही अनपेक्षित व्यवसाय लाभ मिळू शकतात. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात Meen राशीच्या लोकांना चांगल्या विचारांचा फायदा होईल. वडीलधाऱ्यांच्या मदतीने अनेक अवघड कामे सहज सुटतील. विरुद्ध लिंगी व्यक्तीकडून लाभ संभवतो. कोणतेही गुंतागुंतीचे काम तुमच्या बौद्धिक चातुर्याने सोडवले जाईल. मुलांसाठी प्रगतीचे चिन्ह आहेत. करिअरमध्ये दबाव राहील. जवळच्या व्यक्तीला तुमचा हेवा वाटेल. स्वाभिमानाला चालना मिळेल. दुसऱ्या आठवड्यात अनेक नवीन संधी मिळाल्याने आनंद राहील. या आठवड्यात कोणतीही जोखीम तुमच्यासाठी संधीत बदलेल. जवळच्या व्यक्तीच्या लाभामुळे तुम्ही आनंदित व्हाल. धार्मिक रुची दिसून येईल. तुमची संवेदनशीलता आणि खोल समज तुम्हाला लोकांच्या जवळ आणेल. दुसऱ्यांचे दुःख अनुभवण्यास सक्षम व्हाल. नात्यात गोडवा वाढेल. तुमची सर्जनशीलता सर्वोच्च पातळीवर असेल. कला, संगीत किंवा साहित्यात रुची असणारे लोक या वेळेचा पुरेपूर लाभ घेऊ शकतात. आध्यात्मिक कार्यात रुची राहील. तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलन मिळेल. ध्यान आणि योगामुळे तुमचा मानसिक ताण कमी होण्यास मदत होईल. जुना गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. नवीन आर्थिक योजना यशस्वी होऊ शकते. व्यवसायात लाभाची शक्यता आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी वेळ चांगला आहे. जर तुम्ही नवीन व्यवसायात पाऊल ठेवण्याची योजना आखत असाल तर त्यावर काम करण्यासाठीही चांगली वेळ आहे. जर तुम्ही सार्वजनिक किंवा सामाजिक कार्यात सहभागी असाल तर तुम्हाला यश आणि ओळख मिळेल. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण माहिती आणि सल्ला घ्या. भागीदारीत काही नवीन संधी मिळेल आणि जुन्या सहकाऱ्यांची मदत मिळेल. कौटुंबिक नात्यात परस्पर समंजसपणा आणि भावनिक संतुलन राखा. नात्यातील समस्या मोकळेपणाने बोलून दूर होतील. प्रेमसंबंधांमध्ये समजूतदारपणा राहील. नात्यात असलेल्या लोकांमध्ये विश्वास आणि प्रेम वाढेल. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे ऑफर येऊ शकतात. मित्रांसोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. Meen राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना काही बाबतीत चांगला तर काही बाबतीत संमिश्र राहील.
व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात संमिश्र परिणाम मिळतील. या महिन्यात एक नवीन करार देखील निश्चित केला जाऊ शकतो. तुम्ही एखाद्या विशिष्ट प्रकल्पात पैसे गुंतवू शकता. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. नवीन करारावर स्वाक्षरी करायची असेल तर त्या दृष्टीनेही ग्रहांचे संक्रमण अनुकूल राहील. सरकारकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि कोणतेही काम पूर्ण होईपर्यंत सार्वजनिक करू नका. करिअरमध्ये या महिन्यात शनी तुमच्या लाभाच्या घरात स्थित असेल, जे तुमच्या करिअरसाठी स्थिरता आणि समृद्धीचे लक्षण आहे. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना नवीन प्रकल्प किंवा उच्च पद मिळण्याची संधी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी महिन्याचा मध्य लाभदायक असेल, परंतु त्यांना काही अडचणींचाही सामना करावा लागू शकतो. तुमचे सहकार्य वरिष्ठांशी संतुलित संबंध ठेवा. कोणतेही नवीन कौशल्य किंवा प्रशिक्षण तुमच्या करिअरमध्ये प्रगती करू शकते. तुम्ही पदोन्नतीची अपेक्षा करत असाल तर महिन्याचा शेवट तुमच्यासाठी अनुकूल असेल. गुरुच्या पैलूमुळे तुमच्या व्यवसायात विस्तार आणि नवीन भागीदारीची शक्यता वाढेल, परंतु राहूच्या चालीशी संबंधित खोटी आश्वासने किंवा फसवणूक टाळा. मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी चांगले नियोजन करा. Meen राशीच्या लोकांनी डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या आर्थिक स्थितीत संतुलन राखणे आवश्यक आहे. शनी आणि गुरुच्या संयोगाने धनसंचय वाढू शकतो. नोकरीत बिझनेस मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात जुनी गुंतवणूक लाभ देईल. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर सावध राहा. चैनीच्या वस्तूंवर जास्त खर्च करणे किंवा अनावश्यक प्रवास टाळावा. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत खर्च वाढू शकतो, परंतु शेवटच्या आठवड्यात पैसे वाचवण्याची संधी मिळेल. डिसेंबर महिना हा विद्यार्थ्यांसाठी प्रगतीचा काळ आहे. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुमचे लक्ष अभ्यासावर अधिक असेल. विज्ञान आणि गणिताच्या विद्यार्थ्यांना विशेष लाभ मिळेल. सरकारी नोकऱ्यांची तयारी करणारे विद्यार्थी सकारात्मक निकालाची अपेक्षा करू शकतात. एकाग्रता वाढवण्यासाठी सामूहिक अभ्यास आणि उपास उपयुक्त ठरतील. गुरुग्रहाच्या कृपेने परदेश प्रवास आणि उच्च शिक्षणाचे योग येतील. Meen राशीच्या लोकांनी गुरुवारी पिवळे कपडे घालावे. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शुभ रंग हा हिरवा आणि निळा असणार आहे. अभ्यास करताना महादेवाचे स्मरण करा आणि सरस्वतीचे पूजन करा. डिसेंबर महिना तुमचे प्रेम आणि वैवाहिक जीवन आनंदाने भरून जाणार आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तर एखाद्याला प्रपोज करायचे असेल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. जोडीदारावर विश्वास आणि प्रेम वाढेल. गैरसमज दूर करण्यासाठी खुलेपणाने संवाद साधा. जोडीदारासोबत सहलीला जाण्याची शक्यता आहे. घरामध्ये शुभ कार्य होऊ शकते. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये प्रवासाची शक्यता आहे. या सहली व्यावसायिक किंवा धार्मिक असू शकतात.
प्रवासामुळे मनाला शांती आणि नवी ऊर्जा मिळेल. तुमचा व्यवसाय आणि नवीन भागीदारी वाढवण्यासाठी प्रवास उपयुक्त ठरेल. धार्मिक स्थळाला भेट दिल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल. डिसेंबर महिना कौटुंबिक जीवनासाठी शुभ राहील. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. ज्येष्ठांकडून आशीर्वाद मिळतील. मीन राशीच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना बदल, संधी आणि आव्हानांनी भरलेला असेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात योग्य दिशेने प्रयत्न करून तुम्ही यश आणि समाधान मिळवू शकता. तुमच्या सकारात्मक ऊर्जा आणि कठोर परिश्रमाने तुम्ही हा महिना यशस्वी आणि आनंदी बनवू शकता.